नमस्कार. आज आपण The Aryan Invasion Theory and Indian Nationalism या ग्रंथाबद्दल बोलायला इथे एकत्र आलेलो आहोत. आत्ता मी जे नाव सांगितलं या नावाचा ग्रंथ खरं म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव सालीच प्रकाशित झाला आहे आणि तो ज्यांनी लिहिला आहे ते माननीय श्रीकांत तलगेरी आज आपल्यासोबत इथे स्टुडिओमध्ये आहेत. आणि नुकताच या ग्रंथाचा मराठी अनुवाद आर्य आक्रमण सिद्धांत आणि भारतीय राष्ट्रवाद हा saptahikvivek प्रकाशनाने प्रकाशित केला आहे. त्याचं मराठी भाषांतर, मराठी अनुवाद प्राध्यापक मधुसूदन पेंडसे यांनी केला आहे आणि या निमित्ताने ही मुलाखत आहे. या मुलाखतीचं प्रयोजन हे आहे. आता मूळ प्रश्न असा पडेल की हे आर्यन इन्व्हॅजन हा सगळा काय प्रकार आहे? आपण वारंवार असं ऐकतो किंवा खरं म्हणजे आजही आपल्यापैकी प्रत्येकजण शालेय इतिहासापासून असं वाचत आणि शिकत आलेला आहे की आर्य नावाचे कोणीतरी लोक हे कुठून तरी मध्य आशियातनं किंवा कुठून तरी उत्तर भागातनं, आशिया खंडाच्या किंवा युरोप खंडाच्या, हे घोड्यांवर बसून आक्रमण करते म्हणून भारतावर चालून आले आणि त्यांनी वायव्य बाजूने भारताच्या देशामध्ये प्रवेश केला आणि या वायव्य भारतातल्या अतिशय समृद्ध अशा संस्कृतीचा, शहरांचा त्यांनी नाश केला आणि त्या ठिकाणी असलेल्या मूळ लोकांना, मूळ भारताच्या नागरिकांना त्या आक्रमणामुळे मागे हटत हटत थेट दक्षिण भारतापर्यंत यावं लागलं. आणि मग या आर्यांना, या आक्रमकांना असं वाटलं की हा देश इतका सुंदर आहे, इतका निसर्ग समृद्ध आहे, तर आपल्या मूळ देशात कशाला परत जायचं? आणि म्हणून ते याच ठिकाणी वसले आणि मग इथलेच होऊन गेले. पण म्हणजे या देशातली आजची जी काही संस्कृती आहे ही आर्य आणि ज्यांच्यावर त्यांनी हल्ला करून त्यांना जिंकलं, ज्यांना पराभूत केलं, ज्यांना जे आर्य नाहीत म्हणून अनार्य असं म्हटलं गेलं, या आर्य आणि अनार्य यांची संमिश्र संस्कृती आहे असं आजपर्यंत आपण शिकत आलो. आणि म्हणून आर्यन इन्व्हॅजन थिअरी अशी आपल्याकडे हा शब्द खूप प्रचलित आहे. तर एकोणीसशे त्र्याण्णव साली श्रीकांत तलगेरी यांना असं वाटलं की याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे हे योग्य नाही. आणि म्हणून त्यांनी त्याच्यावर पुस्तकच लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे the Aryan invasion theory and Indian nationalism. आता याच्यामध्ये हे ज्यांनी हा सिद्धांत पुरस्कृत केला, पुढे आणला की अशा रीतीने भारतावर आर्य नावाच्या एका वंशाने आक्रमण केलं, तर त्यांनी पाच वेगवेगळ्या रीतीने हे मांडलं की काय याचे पुरावे काय. तर वांशिक पुरावा म्हणजे आर्य नावाचा एक वंश आणि अनार्य किंवा जे आर्य नाहीत म्हणून अनार्य हा एक वेगळा वंश, हा झाला वांशिक भाग. दुसरा भाग म्हणजे भौगोलिक पुरावा की आर्य हे बाहेरून आले, भारताच्या ज्या काही सीमा भौगोलिक आहेत त्या सीमेच्या बाहेर कुठेतरी हे राहत होते, कुठे नेमकं माहीत नाही, कदाचित उत्तर ध्रुवावर असेल, कदाचित कदाचित युरेशिया असं ज्याला म्हटलं जातं तिकडे असेल, नाना प्रकारचे सिद्धांत आहेत, पण म्हणजे भारतात नाही. तिसरा पुरावा म्हणजे जी उत्खननं झालेली आहेत आपल्याकडे, म्हणजे मोठी दोन नावं आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, ती म्हणजे मोहेंजो मोहेंजोदडो आणि हडप्पा. या उत्खननामध्ये या आक्रमणाचे काय पुरावे मिळतात हा तिसरा भाग. चौथा भाग म्हणजे ललित साहित्य, जे प्राचीन भारतीय साहित्य, मग ते संस्कृत भाषेत असेल किंवा अन्य प्राकृत भाषांमध्ये असेल, त्यातले पुरावे. आणि पाचवा पुरावा हा आहे भाषाशास्त्रीय पुरावा. म्हणजे नेमकं काय, तर या आर्य आक्रमणाचा सिद्धांत मांडणाऱ्या लोकांनी असं मांडलं की प्रोटो इंडो युरोपियन या नावाचा एक भाषा समूह हा कुठेतरी भारताच्या बाहेर, कदाचित युरोप खंडामध्ये, कदाचित युरोप आणि आशिया यांच्या संगम भूमीवर ज्याला युरेशिया म्हटलं जातं, इथे कुठेतरी पहिल्यांदा Indo European proto Indo European भाषा समूह असा निर्माण झाला. त्यानंतर त्या प्रोटो इंडो युरोपियन मधलं इंडो इराणियन भाषा समूह असा आणखीन एक भाषा समूह समूह निर्माण झाला आणि त्या इंडो इराणियन मधून आजची संस्कृत भाषा निर्माण झालेली आहे. म्हणजे प्रोटो इंडो युरोपियन ही आजी, मग इंडो इराणियन ही मुलगी, आणि त्यातली संस्कृत किंवा अन्य ज्या काही उत्तर भारतीय भाषा, उत्तर भारतीय परत त्यात गंमत आहे बघा, उत्तर भारतीय भाषा ही मुलगी म्हणजे नात, असा सिद्धांत या सगळ्या लोकांनी मांडलाय. तर श्रीकांत कलगेरींनी आपल्या पुस्तकामध्ये यापैकी हा जो भाषाशास्त्रीय सिद्धांत आहे की संस्कृत ही नात नव्हे तर संस्कृत हीच खरं म्हणजे आजी आहे, किंवा आजीच का पणजी खापरपणजी सुद्धा आहे. आणि मग या तथाकथित proto Indo European, Indo Iranian या ज्या काही या भाषा समूह जो आहे हा सगळा या मूळ भाषेमधनं निर्माण झालेला आहे. किंबहुना यातला आणखीन एक महत्त्वाचा भाग असा की आर्य नावाची कुठचीही एक जमात, एक वंश हा भारतात बाहेरून आलेला नसून उलट वेळोवेळी वेळोवेळी म्हणजे काही शतकांच्या, काही सहस्रकांच्या कालावधीमध्ये भारतातलेच अनेक लोक हे भारतातनं बाहेर पडून वेगवेगळ्या भूभागामध्ये जाऊन स्थायिक झाले, वसले. त्यांनी भारतातनं त्यांची म्हणून जी काही संस्कृती होती ती तिकडे नेली आणि ते तिथे वसले. हे श्रीकांतजींनी या पुस्तकामधून सिद्ध केलं आहे. तर श्रीकांतजी नमस्कार, आज आपल्याबरोबर आहेत श्रीकांतजी. तर मी त्यांना पहिल्यांदा असं विचारेन की भाषाशास्त्राचा हा जो काही पुरावा तुम्ही मांडलात तर याची तुमची मूळ प्रेरणा कुठची?
नाही, मुळात हा फक्त भाषाशास्त्राचाच प्रश्न आहे, कारण भारतावर भरपूर आक्रमण झालेले आहेत कितीतरी हजार वर्षात. आम्हाला सगळे माहिती आहेत, कारण ते नोंद नोंदलेले आहेत ऐतिहासिक ग्रंथांमध्ये आणि नोंदणीमध्ये. जसं ग्रीक, पर्शियन, मुघल, मंगोल, मग युरोपचे सगळे लोक आले, फ्रेंच, इंग्लिश वगैरे. हे सगळे नोंदलेले इतिहासातले पुरावे आहेत आणि म्हणजे माहिती असलेला इतिहास आहे. पण चारशे वर्षापूर्वी कोणाच्या मनात नव्हतं की आर्यन नावाचे लोक होते अस्तित्वात आणि ते भारतात बाहेरून आले. ही कल्पनाच नव्हती. म्हणजे हा नोंदलेला इतिहास नाही, कुठेही त्याची नोंद नाही, कुठेही त्याचा उल्लेख नाही. मग हा सुरू कसा झाला? म्हणजे युरोपचे लोक जेव्हा भारतात आले, म्हणजे हेच इंग्लिश आणि फ्रेंच लोक जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की उत्तर भारतातल्या भाषा आणि युरोपच्या भाषा त्यांच्यात काहीतरी एकदम जवळचा संबंध आहे. तर आणि दक्षिण भारतीय भाषांचा संबंध नाही आहे. आणि युरोप आणि भारताच्या मध्येच ज्या भाषा आहेत, जसे अरेबिक, टर्किश, जॉर्जियन वगैरे, आणि किंवा बाहेरच्या आहेत चायनीज वगैरे, त्यांचा पण काही संबंध नाही. मग त्याच्यातून त्यांनी अभ्यास केला की संस्कृत भाषा आणि युरोपच्या ज्या भाषा होत्या ग्रीक आणि लॅटिन, सुरुवातीला त्यांनी ग्रीक आणि लॅटिन, कारण ते त्यांच्या शास्त्रीय भाषा होत्या जसे आमचं संस्कृत आहे, त्याच्या त्याच्याशी त्यांनी हे कम्पेअर करून मग त्यांना कळलं की हो, हे भाषा संबंधित आहेत एकमेकांशी. म्हणजे जवळजवळ प्रत्येक शब्दाला तिकडे प्रतिशब्द आहे. आता उदाहरण मी एक देतो. आज आम्ही आम्ही आणि तुम्ही असं म्हणतो, पण संस्कृतमध्ये म्हणतात वयम आणि यूयम. तर इंग्लिशमध्ये वी आणि यू हे जास्त जवळचे आहेत संस्कृतच्या आमच्या मरा मराठीपेक्षा.
हम्म हम्म
तसंच तुम्ही जर आकडे बघितले तर सगळे आकडे तुम्हाला संबंधित दिसणार. जसं संस्कृतमध्ये त्रि आहे, रशियनमध्ये त्रि आहे, लॅटिनमध्ये त्रीस आहे, ग्रीकमध्ये त्रीस आहे, इंग्लिशमध्ये थ्री आहे. सगळ्या भाषांमध्ये, युरोपच्या भाषांमध्ये, इराण आणि मध्य एशियाच्या भाषांमध्ये आणि उत्तर भारतीय भाषांमध्ये थ्री आहे. तुम्ही दक्षिण भारतात गेलं तर तुम्हाला मून रू, मूडू, मू मुजी असे शब्द सापडणार.
हम्म
मग हे घ्या पर्सनल प्रोनाऊन ज्याला म्हणतात, सर्वनाम, तर त्याच्यात तू, आम्ही तू म्हणतो द्वितीय पुरुष एक वचनला, तर प्रत्येक युरोपच्या भाषेत तूच शब्द आहे. इंग्लिशमध्ये सुद्धा T H O U तू होता, जो मग आता यूच बहुवचनी शब्द वापरला जातो. पण फ्रेंच असेल, ग्रीक असेल, लॅटिन असेल किंवा पर्शियन भाषा असेल आजची, रशियन, सगळ्या भाषांमध्ये तूच शब्द आहे. आणि दक्षिण भारतात काय आहे, नी, नी म्हणतात. म्हणजे तुम्ही सगळे शब्द बघितले तर तुमच्या लक्षात येतील. इतकंच नाही की आता आता कोणी म्हणेल की हा हे शब्द कोणतरी घेतले, जसं आज आम्ही बोलताना, आता मी सुद्धा बोलताना कितीतरी इंग्रजी शब्द वापरतो, तसे संस्कृत ची संस्कृती जगभर पसरली आणि लोकांनी त्यांच्याकडून शब्द घेतले, त्यामुळे ते शब्द तिकडे आहेत असं लोकांचा तर्क असू शकतो.
हम्म. हम्म.
पण ते शक्य नाही, कारण काही शब्द आम्ही कधीच घेत नाही. आता मी इंग्रजीतले किती शब्द वापरले तरी आम्ही मी, तू, आम्ही, तुम्ही हे इंग्लिशचे I, you वगैरे वापरत नाही आम्ही मराठीत बोलताना किंवा तामिळमध्ये बोलताना किंवा हिंदीत बोलताना हे शब्द कधी घेतले जात नाही.
हम्म.
दुसरं म्हणजे जे क्रियापद आहेत त्याचे, आणि मूळ क्रियापद मी आहे.
हा श्रीकांतजी, एक मिनिट, मी जरा तुम्हाला मध्ये थांबवतो, पण मला असं विचारायचं आहे की मुळात तुम्ही कॉमर्सचे स्टुडंट आहात, म्हणजे भाषा किंवा इतिहास हा खरं म्हणजे तुमचा विषय नाही, तर मग तुम्ही या भाषाशास्त्रीय इतिहास आणि मग त्यातून आर्यन इन्व्हेजन वगैरे या गोष्टीकडे मुळात वळलात कसे, प्रेरणा काय?
हो. हो. नाही, मी कॉमर्सचा स्टुडंट होतो, पण मला कॉमर्समध्ये इंटरेस्ट नव्हता. मी युनिव्हर्सिटी लायब्ररीत जाऊन सगळं भाषा, संस्कृती, म्युझिक, वाईल्ड लाईफ, प्लांट असे सगळे जे संस्कृती, कारण माझा हेतू होता की अशी एक एन्सायक्लोपीडिया, विश्वकोश तयार करायचा ज्यात मी दाखवणार की भारतीय संस्कृती प्रत्येक क्षेत्रात पुढे आहे, सर्वात पुढे आहे.
हां, हो हो, अच्छा
म्हणजे ते वाईल्ड लाईफ असेल, टोपोग्राफी, क्लायमेट, प्रत्येकात भारतात जितकं वैविध्य आणि जितकं हे आहे ते कुठेही जगात नाही.
अच्छा.
हे मला म्हणून मी अभ्यास करत होतो.
पण मग ही तुमच्या मनातली जी भावना आहे की भारताचं श्रेष्ठत्व प्रस्थापित करावं, या भावनेचा उगम कशामध्ये आहे?
हो, हां. नाही, उगम म्हणजे मला लक्षात आलं की भारतात जेवढं वैविध्य आहे ते कुठेही नाही.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी हे जेव्हा अभ्यास करत होता, मला ही थिअरी जी आहे की आर्यन बाहेरून आले, हे माझ्या लक्षात आलं की असं कुठेही नाही आहे.
हां हां
मग ते कुठून या यांनी हे यांना हे सुचलं. आणि मग मला कळलं की फक्त हे भाषांतर जे त्यांनी साम्य बघितलं त्याच्यावरून त्यांनी ठरवलं की उत्तर भारतीय भाषा आणि युरोपच्या भाषा या एकमेकांशी संबंधित आहेत.
हां हां
आणि कुठून तरी आता हे शक्य नाही की भारतात आणि युरोपमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपोआप हे संबंधित भाषांचा उगम झाला, हे शक्य नाही.
हम्म.
म्हणजे एका ठिकाणी उगम होऊन ते दुसऱ्या ठिकाणी पसरले हे नॅचरल आहे, एकदम नैसर्गिक हाच प्रोसेस असू शकतो.
पण पण आता मी एक तुम्हाला असं विचारतो की उत्तर भारतीय भाषा किंवा त्यात आपण दक्षिण भारतातल्या दोन भाषांचा मला वाटतं मी समावेश करीन की गुजराती आणि मराठी.
हां हां.
तर उत्तर भारतातल्या हिंदी, मग त्या हिंदीच्या वेगवेगळ्या बोली सगळ्या असू देत काही, पण त्या हिंदीच्या विविध बोली आणि मराठी आणि गुजराती, बंगाली कदाचित आपण त्यात पंजाबी सुद्धा आणि बंगाली तर घेतलीच मी, या भाषांमध्ये ना काहीतरी कुठेतरी साम्य आहे. म्हणजे एक मराठी माणूस की ज्याला इतर काही येत नाही आणि एखादा बंगाली माणूस की ज्याला बंगाली खारी खेरी खेरीज दुसरं काही येत नाही, पण ते जर एकमेकांशी संवाद करायला लागले तर कुठेतरी काहीतरी शब्द साम्य आहेत. आणि तेच आपण जर कन्नड किंवा तमिळ किंवा ज्या दक्षिण भारतीय भाषा आपण ज्याला म्हणू की तेलुगू असेल, तमिळ असेल, कन्नड असेल, मल्याळम असेल, तर त्या भाषांमधल्या एखाद्या माणसाशी एखाद्या फक्त मराठी येणाऱ्या माणसाने संवाद करणं हे शक्य होत नाही असं वाटतं प्रॅक्टिकली.
हो. हो.
तर आणि म्हणून मग त्यांना द्राविड भाषा हा जो काही शब्द आहे, म्हणजे या आर्यन लँग्वेजेस आणि या द्राविड लँग्वेजेस हा शब्दप्रयोग कसा काय रूढ झाला, म्हणजे द्राविड हा शब्द कुठून आला?
हो. नाही, द्राविड म्हणजे द- पण आता आमच्या पारंपरिक याच्यात सुद्धा आहे पंचद्राविड, त्याच्यात तो म्हटल्याप्रमाणे गुजरात आणि महाराष्ट्र पण येतं.
हा.
आणि पण अ, म्हणून त्यांनी दक्षिण भारतीय भाषा ज्या होत्या त्यांना द्रविड असं नाव दिलं. जेव्हा त्यांनी भाषाशास्त्राचा अभ्यास करून त्यांना कळलं की उत्तर भारतातल्या आणि युरोपच्या भाषा एकमेकांशी संबंधित आहेत, तेव्हा त्यांना काय नाव द्यायचं असं विचार केल्यावर त्यांना लक्षात आलं की सर्वात प्राचीन दोन ग्रंथ जे आहेत, ऋग्वेद आणि पारसी लोकांचा अवेस्ता, या दोन्ही ग्रंथांमध्येच ते लेखक स्वतःला आर्य म्हणतात.
अच्छा. हा. हा. हो हो अच्छा.
त्यामुळे त्यांनी ठरवलं की हे प्राचीन लोक स्वतःला आर्य म्हणत होते. आणि मग तुम्हाला दुसऱ्या भाषांमध्ये पण सापडतं.
बर.
उदाहरणार्थ आयर्लंडचे लोक पण आयर असं स्वतःला म्हणायचे, किंवा आर्मेनियन लोकात पण आयर असं आहे.
बर. हा.
तर त्या या सगळ्यातून त्यांनी हा केला की यांचं नाव आर्य होतं ते प्राचीन लोकांचं, जे सगळीकडे पसरले.
बर. बर.
पण मग काय झालं, हिट त्याच्यानंतर हिटलरची नाझी जी संस्कृत हे राजकीय आयडिओलॉजी जी आली, त्यांना त्यांनी असं केलं की आम्ही जर्मन लोक सर्वात शुद्ध आर्य आहोत, आमचं रक्त सर्वात शुद्ध आहे.
हा. हो.
आणि ते जे त्यांनी राजकारण केलं आणि ज्यामुळे सगळा जो इतिहास घडला त्याच्यामुळे आर्य या शब्दाला एक वाईटचा अर्थ आला.
हा.
त्यामुळे मग त्यांनी आर्य शब्द अबंडन केला, सोडून दिला आणि फक्त भारत आणि इराणच्या भाषांना आर्य मानलं जातं आता. आणि हो.
नाही थांबा एक मिनिट, मी अजून तुम्हाला परत जरा रोखतो की हिटलर आणि त्याची आर्यन या शुद्ध वंशाची कल्पना हे सगळं एकोणीसशे तीसच्या पुढचा विषय आहे.
हो. हो.
पण मुळात मॅक्समुल्लर मॅक्समुल्लर हा जर्मन पंडित, त्याला ब्रिटिशांनी हायर केला आणि त्याला हा सिद्धांत मांडायला लावला की आर्य नावाच्या कोणातरी एका वंशाने भारतावर आक्रमण केलं आणि मग आज आर्यांचे खरेखुरे वंशज कोण, तर ते भारतीय नाहीत, भारतीय लोक मिक्स आहेत, मिश्र संतती आहेत.
हो. हो. हां. हम्म.
मग खरे आर्यांचे वंशज कोण, तर आम्ही युरोपियन.
नाही, ते खरं नाही, हा जे खरं सांगायचं नाही, मॅक्स म्युलरनी असं कधी म्हटलं नव्हतं.
हा श्रेष्ठत्वाचा जो काही गंड आहे हा कुठून आला? हा
त्यांनी सुरुवातीला अभ्यास केला आणि त्यांनी हे केलं की संबंध आहे आणि मग त्यांनी आर्यन इन्व्हेजन झालं हे सगळं मान्य केलं.
हा
पण त्यांनी सेंट्रल एशियामधून आले असं म्हटलं, युरोपमधून नाही.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे नंतर त्यांना जेव्हा कळलं की त्यांच्या लेखनाचा जो दुरुपयोग होतोय, तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की आर्य म्हणजे फक्त भाषा, त्याच्यात रक्त, डोळे, केस, रेस जे आहेत तो कुठेही अर्थ येत नाही.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि खरं बघायला गेलं तर भारतातले लोक जे आहेत ते युरोपच्या लोकांपेक्षा जास्त प्युअर आर्य आहेत भाषाच्या दृष्टीने. त्यामुळे हा याचा वा दुरुपयोग करू नये असं त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे त्यांच्या पुस्तकात.
बर. हो हो.
त्यामुळे ते कोणाला माहिती नाही, त्यांनी सुरुवातीला केलं त्याच्या त्यामुळे त्यांना असं बदनाम केलं जातं.
अच्छा. बर बर बर.
म्हणजे पण त्यांचा असा हेतू नव्हता खरं म्हणजे.
बर.
आणि सगळे जे युरोपियन स्कॉलर्स होते त्यांनी कितीतरी चुका केल्या, पण ते ऑनेस्टली चुका केल्या.
हम्म.
आज जे घडतं म्हणजे वामपंथी इतिहासकार किंवा पश्चिमात जे एकदम काय म्हणतात ते वेस्टेड इंटरेस्ट झाले आहेत सगळ्या विश्वविद्यालयांमध्ये, ते जे मांडतात त्याच्यात एकदम पॉलिटिक्स असतं.
हा हा. हम्म.
म्हणजे ते खोटं बोलायला तयार असतात, सत्य लपवायला तयार असतात.
हम्म.
तसं ते नव्हते. त्यांनी चुका केल्या आहेत ते मान्य करायला पाहिजे, पण ते सिन्सिअर होते त्यांच्या ह्याच्यात, त्यामुळे ते चुका आम्ही दाखवू शकतो.
हम्म. हम्म.
पण त्यांना असं नावं देणं मला तरी पटत नाही, कारण त्यांच्या ह्याच्यातून कितीतरी गोष्ट आम्हाला कळतात जे त्यांना कळल्या नाहीत, पण आम्हाला त्यातला पुरावा मिळतो.
बर बर. अच्छा. हम्म. बर बर.
तर मूळ हा सिद्धांत असा आहे की फक्त भाषेवरून ही आम्हाला हा इतिहास शिकवला जातो की आर्यन बाहेरून आले.
आणि हा हा.
कारण सुरुवातीला जेव्हा त्यांना हे भाषांचा संबंध कळला, त्यांना पण वाटलं की भारताची संस्कृती प्राचीन आहे, तर आम्ही इकडून गेलो असेल तर शंभर वर्षापर्यंत ते तसंच म्हणायचं, म्हणजे भारतालाच आर्यांची मायभूमी मानायचे.
हम्म. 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 हम्म.
पण मग त्यांनी भाषाशास्त्राचा अभ्यास करून वगैरे त्यांनी शेवटी कितीतरी तर्क मांडले, ज्याप्रमाणे आज जे युक्रेन आहे, जे इतकं प्रसिद्ध आहे, जे युद्ध चालू आहे, ते युक्रेन किंवा त्याला साऊथ रशिया म्हणतात, त्या युक्रेनमधून आर्य पसरले, असे युक्रेनला आर्यांची मायाभूमी असं आज तो सिद्धांत आहे.
हा हा. हा. बर बर.
तर
आता तुम्ही नुसतं आर्यन इन्व्हेजन थिअरी असं न म्हणता पुढे त्याला इंडियन नॅशनलिझम जोडलाय, तर ते का?
हो, कारण काय झालंय की कारण आज भारतावर मी म्हटल्याप्रमाणे कितीतरी आक्रमण झाले आहेत, कोणी त्या आक्रमणाचं बोलत नाही.
हम्म.
उलट जे चारशे पाचशे वर्षापूर्वी इस्लामिक आक्रमण झाली, त्यांनी येऊन किती देवळं तोडली, किती कोटी कोट्यावधी लोकांना गुलाम बनवून पश्चिम एशियात नेलं, जे लोकांना इकडे कत्तली केल्या, कन्व्हर्जन केलं, हा त्या सगळ्याच ला बाजूला ठेवून आम्हाला सांगितलं जातं की इस्लाम पण भारतीय धर्म आहे.
हम्म. हम्म. धर्मांतरण केली. हम्म.
पण जे पाच हजार वर्षापूर्वी, चार हजार वर्षापूर्वी आले होते असं त्यांचं म्हणणं आहे, साडेतीन हजार वर्षापूर्वी आर्य, ते मात्र अजून बाहेरचे आहेत असं आम्हाला सांगतात.
हम्म. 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 हम्म.
तर मला हे एकदमच पटलं नाही की हे असं कसं, म्हणजे चारशे वर्षापूर्वी येऊन ज्यांनी आक्रमण केलं, ज्याची सगळीकडे नोंद आहे आणि डिटेल्ड डिस्क्रिप्शन आहेत, ते तुम्ही मानायला तयार नाही.
हम्म. हा. हं.
पण हे जो फक्त भाषांच्या साम्यावरून जी सिद्धांत मांडला गेलाय त्याच्यावरून तुम्ही हिंद आर्यांना, आर्य भाषांना आणि हिंदू धर्माला बाहेरचा धर्म असं मानता.
हां. हां.
म्हणून मग मी तो अभ्यास त्यामुळे मी सुरू केला. तर त्यामुळे याचे दोन भाग आहेत त्या पुस्तकाचे.
हां.
एक म्हणजे आर्य आक्रमणाचा सिद्धांत तो खरा आहे का, आणि दुसरा म्हणजे भारतीय राष्ट्रवादावर त्याचा काय हे आहे, त्याचा काय प्रभाव पडतो.
हं. हं. परिणाम.
हो, तर मी त्या पहिल्या तीन चॅप्टर्समध्ये फक्त भारतीय राष्ट्रवादाच्या बाबतीत लिहिलंय.
हां. हं.
त्याच्यात मी लिहिलं की समजा तुम्ही धरून चाला की आर्यन बाहेरून आले, ते आले नाही तसं धरूच नका, आले असं समजा, तरी हिंदू धर्म हा भारताचा नाही असं म्हणता येतं का?
हां. हं. हं.
तरी आम्ही म्हणू शकतो का की हिंदुत्व ही राष्ट्रीयत्व आहे?
हं.
तर मी दाखवलंय की हो, आम्ही म्हणू शकतो हिंदुत्व ही राष्ट्रीयत्व आहे जरी बाहेरून आले असले तरी.
हं. हं.
तर पहिला मी तो मुद्दा त्या तीन चॅप्टर्समध्ये मांडलेला आहे आणि तो प्रत्येक हिंदुत्ववादी माणसानी किंवा ज्याला हिंदुत्वाचं, हिंदू धर्माचं प्रेम आहे त्यांनी ते तीन चॅप्टर्स तरी वाचावेत.
किंवा आपण असं म्हणूया की जो राष्ट्रीय वृत्तीचा आहे अशा प्रत्येकाने ते वाचावे.
हो हो, ते वाचावेत.
ठीक. हां.
तर तो एक भाग आहे. पण मग तो म्हणजे आम्ही असं मानून चालतो की समजा आले असतील, पण ते खरोखर आले का, कारण खोटं का मानायचं?
हं.
तर ते आम्ही त्याचं मग मी अध्ययन केलं आणि हा प्राथमिक पुस्तक आहे जे मी बत्तीस वर्षापूर्वी, तेहतीस वर्षापूर्वी छापून आला होता.
अच्छा. होय होय.
तर याच्यात हा फक्त प्राथमिक पुस्तक आहे, कारण मी तेव्हा ऋग्वेदाची प्रत सुद्धा प्रत्यक्ष बघितली नव्हती.
ओ हो.
पण आज मी जे पुस्तकं त्यानंतर जे मी तीन पुस्तकं लिहिली आहेत आणि तीनशे लेख लेख जवळजवळ माझे ब्लॉगवरती आहे, जे कोणी इंटरनेटवर जाऊन वाचू शकतं, इंग्लिशमध्ये आहेत अर्थात, मराठीमध्ये नाही, ते एक कमी आहे.
हं, हं. हां.
तर ते वाचलं तर इतकं पुढे गेलेलं आहे. आणि आज कोणी मला ऋग्वेदाच्या विषयात कोणत्या एकाही शब्दावर, म्हणजे मी प्रत्येक विषय जो आहे ऋग्वेदावर कोणी मला चॅलेंज करू शकत नाही. पण या पुस्तकात तसं नव्हतं, त्यामुळे हा प्राथमिक पुस्तक आहे एवढं मला हे करायचं आहे. पण याच्यात हे दोन मुद्दे आहेत की आर्य म्हणजे काय हा मूळ मुद्दा याच्यातून कळेल, हा पहिला स्टेप आहे.
हां, मी हं.
जसं आम्ही एकदम सेकंडरी स्कूल किंवा कॉलेज जॉईन करू शकत नाही, आम्ही प्रायमरीमधून जावं लागतं, किंडर गार्टनमधून जावं लागतं, तसं हे पहिलं पुस्तक आहे.
हं.
आणि नंतरचे ते नंतरचे पुस्तक आहेत, त्याच्यात फार पुढे गेलंय, पण ते नंतरचा विषय.
हां, मी.